रावेर तालुक्यातील मोहगण येथे आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र तथा एन एस यू आयचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस धनंजय चौधरी यांनी संपर्क दौरा घेतला. यामध्ये नागरिकांनी त्यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. या दौऱ्यात त्यांनी गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. मोहगण या गावात हा त्यांचा संपर्क आणि संवाद दौरा गुरुवार दिनांक आठ august रोजी सायंकाळी पाच वाजता पोहोचला. रात्री ते त्याच ठिकाणी मुक्कामी थांबणार आहेत. रावेर तालुक्यातील विविध भागात संवाद यात्रा व जनसंपर्क दौरा आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र तथा एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी यांनी सुरू केला आहे. या रावेर तालुक्यातील विविध गावात ते जात आहे. ते सध्या मोहगण येथे पोहोचले आहे. या गावातील नागरिकांशी त्यांनी चर्चा केली. तसेच आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या निधीतून गावात कोणत्या भागात कशा पद्धतीने विकास कामे झाली आहेत, मतदारसंघात कशा पद्धतीने विकास कामं करण्यात आली आहेत व आगामी काळात कशा पद्धतीने विविध कामांचा पाठपुरावा आमदार शिरीषदादा चौधरी करीत आहे याची माहिती त्यांनी नागरिकांना दिली. या दौऱ्यात त्यांच्यासोबत सरपंच विनोद सावडे, आशिष पाठक, शफी शेख, शकील तडवी, मोहम्मद शाहिद, मोहम्मद शोहेब, शेख जमील, मेहरुद्दीन शेख, देवचंद ससाने यासह मोठ्या संख्येत नागरिकांची उपस्थिती होती.